Hadapsar क्षेत्रीय कार्यालयाच्या अगदी 100 मीटर अंतरावर हा जुना कालवा आहे. या कालव्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साठला होता आणि या ठिकाणी काही नागरिकांनी आंदोलन देखील 8 दिवसापूर्वी केलं होतं. त्यावेळेस महानगरपालिकेने येऊन या ठिकाणी त्यांना लेखी आश्वासन दिलं होतं की हा सर्व कचरा आहे पुढील 8 दिवसात काढला जाईल आणि जागा स्वच्छ केली जाईल, परंतु असं होताना दिसत नाही आहे. यामध्ये आपण पाहू शकता हा कचरा संपूर्णपणे जाळण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी पाणी देखील आहे. बघा, हे पाणी, जाळ, कचरा असं मिश्रण झालेलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी काही दिवसांपूर्वी आदेश दिले होते की रात्रीच्या शेकोट्या पेटवल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं. पण आता आयुक्त साहेबांना एक प्रश्न आहे की हे प्रदूषण, हे जे वायू प्रदूषण आहे, हवेचं प्रदूषण आहे, याला आता काय करणार आहे? हडपसर क्षेत्रीय कार्यालय, आरोग्य विभाग याकडे लक्ष देणार आहे का? आणि नक्की हडपसरमधली हवा इतकी प्रदूषित झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हा धूरचं प्रमाण इतकं आहे, हा सकाळपासून धूर या ठिकाणी पसरला जातो आहे. मोठ्या प्रमाणात आग लावलेली आहे. ही आग कुणी लावली, कशी लावली याबद्दल काही माहीत नाही. पण महानगरपालिकेचे जे आरोग्य अधिकारी आहेत, मुकादम असतील, याचं याच्याकडे लक्ष नाही का, असा सवाल या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांनी विचारलेला आहे.